तर गाईज, आपण कबुतरा देणार आहे. कोणतरी मला असं पाहिजे, म्हणजे विकणार तर नाही, आपण कुणाला तरी देणार.
आंघोळ कर.
स्वराजेला म्हणून त्याने अंगणाला.
परत गेला.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ खूप भारी होणार आहे. तर आपण तिन्ही पण कबुतरं बाहेर काढणार आहे. राजा, राणी आणि टायगरला तर आपण बाहेर काढलेलाच आहे. तर टायगर आपण पहिले गाडीवरती उडवायला नेणार आहे. ते लहान आहेत म्हणून त्यांना आपण अजून बाहेर काढले नाही, थोड्या वेळात काढू. पहिले याला आपण गाडीवरती उडवायला नेऊ. तर बघा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत. कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर गाईज, आपण कबुतरा देणार आहे. कोणतरी मला असं पाहिजे, म्हणजे विकणार तर नाही, आपण कुणाला तरी देणार आहे ठेवायला. म्हणजे मी चाललो आहे बाहेर चाललो आहे, म्हणजे आमच्या गावातून पालखी निघतोय एकवीर आईची. तर आपण 4 दिवस नाही आहे घरात, तर आपण कबूतर देणार आहे कुणाला तरी ठेवायला. तर असा कोणतरी चांगला मुलगा पाहिजे जो कबूतर ठेवू शकतो 4 दिवस. तर कोण असेल तर कमेंट नक्की करा. आणि आपण टायगरला तर नाही देणार, टायगरला माझ्या घरीच ठेवणार आहे. राजा राणी आपण फक्त देणार आहे. म्हणजे राजा राणी देऊ, टायगरला देऊन तर जमणार नाही कुणाला, कारण की मागच्या वेळेला पण आपण गेलतो फिरायला, तेव्हा टुबुक आपला कबूतर होता. मी गेल्यानंतर तो ऑफ झाला. तर तसं होऊ नये म्हणून आपण टायगरला घरीच ठेवणार आहे. ना दिलं तरी आपली आई बोलेल, म्हणून घरातच राहून दे त्याला, कारण की त्याचं काय बाहेर बिहेर जाणार नाही लवकर, तो घरातच खातो सर्व. गाईज, कोण असेल, आपली 2 कबुतरं आहेत ती 4 दिवसासाठी ठेवायची आहेत. कोण असलं तर नक्की कमेंट करा. तर आपण चाललो आहे तर टायगरला घेऊन पहिले गाडीवरती उडवायला. टायगर, आपली स्कूटी आहे ती तर नाही आहे आता, आपण दुसरी कोणतरी गाडी घेऊन जाऊ. समोरच आहेत बघा किती गाड्या आहेत. हे बघा, स्प्लेंडर घ्या आपण या साईडला 9152. आपल्याकडे डूक आहे पण नको, रिक्स नाही घ्यायची आपल्याला. आपण स्प्लेंडरच घेऊन जाऊ लास्टपर्यंत, स्प्लेंडर लवर. चल रे टायगर, स्प्लेंडर, हा स्प्लेंडरच घेऊन जाणार. तर मंडळी, आपण लोकेशनवरती आलोय आपण, म्हणजे जिथून आपण टायगरला उडवतोय त्या लोकेशनवर आलोय. हा टायगरला सोडलाय खाली. तर येतो वेद येतोय म्हणून आपण थांबलो इथे. तो बोलतो मी येतो, थांबा 2 मिनटं. तर इथे थांबू आपण, त्याचीच स्कूटी घेऊन जाणार आहे. आपल्या स्प्लेंडर काही जमत नाही, लई डेंजर रायडर आहो, नाही तर डायरेक्ट जाणार कबुतराच्या बरोबर आपण पण. हे टायगर ये, गाडी येले लवकर ये, समोरच्या गाडी येले ये, आलत ना, चल.
गाडी आले ना भाई, बसले तसाच. काय बोलायचं आता, शिकवणच माझी आहे त्याला. टायगर दम लागला बघ, ऊन जास्त आहे म्हणून. अजून आपण याची आंघोळ करणार आहेच, कारण की लई माकलं आहे बघा पकडून पकडून. तर आंघोळ पण करू त्याची. तर बघूया. हे रायडर शांती रख. या क्या?
हाँ. क्या उड़ती है रे? उड़ रे, उड़ रे, उड़ रही है, उड़ रही है, उड़ रही है. गाड़ी मत तो गाड़ी. टायगर. ईशा आपण नवीन चालू करू, नवीन चालू करू ईशा.
हा, इकडं चालूच राहून दे टाकल्या.
चालू रेंदू.
हा विषय कोण आहे माहिती आहे का?
तेरे को टॉयलेट, तेरे को मुतने का है.
अरे मुतने का ना पैर पर ये हुआ है.
आज शोध मेरे को लगा तेरे को इतना जोर का है, इधर रोक रहा है आड़े में.
अरे गाईज विषय काय आहे, पाहायला इथं जरा लखवा मारुशी आली वाटतं.
दाखवा.
बोलतो ना क्रॅम्प काय आपल्याला माहित ना, विषय तो होले म्हणून जरा थांबलो आम्ही.
क्रॅम्प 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 आले.
इकडे तर तुम्ही तर वाट लाईत घेतले यावेळी.
अरे परशील मागे
तर मित्रांनो वाट लाईत घेतली म्हणे, आणि मी सोबत आणत नाही दोघांना कधी पण.
पाठाला ये फोन करताय, इधर जाना है.
<laughs> टायगर राडा. तर काहीच काही चुकी झाली असेल तर माफ करा, मला लई शिवा देतात.
आम्हाला अरे इधर ही मैं बोला मुतने जा रहा है क्या?
चला जाऊया परत आपण आता डायरेक्ट घरी जाऊ, कारण की लई ऊन आहे, फुकाट राडा होईल.
चल
वातावरण शांत, ऊन आहे.
ये गाड़ी इधर डाल रहा था डायरेक्ट.
अरे गाडी काय गाडी.
मेरे को सच में लगा इसको लगी है, इसलिए इधर डाल रहा है सीधा.
<laughs> चल टायगर घरी, डायरेक्ट टायगरचा आंघोळ करा ना आज, डायरेक्ट बुरता पाण्यात बघत राहा.
खुद तो चल उठ जा. जाएगा ओ गाड़ी वाली.
कारण की जास्ती ऊन आहे म्हणून तो खालशा उठतो.
एक काला हो रहा है ना भाई अपना.
आणि हा क्या काला ही है सब कुछ.
काला में.
तू तर पहिले ही है. तर चला मंडळी, जाऊया घरी.
यूपी बिहार. ए रायका ते.
आलोय मंडळी आपण घरी आताच. तर टायगरच्या पण आंघोळ करायची आहे. हे बघा, इथे टब ठेवलाय, पाणी अजून आणला नाही यात. टायगर निस्ता गुटरत असतो मित्रांनो. हे बघा, चावला.
टाइगर नहीं गुटर रहा है, इसको नीचे कोमड़ी गुटर रही है.
तर चला यात पाणी आणूया. टायगर बघूया आंघोळ करतो का नाही आज. वाटत तर नाही, पण माकला लय. हे बघ, इथे माकलाय जास्त आहे.
मालाच नहीं ना आता तो नहीं.
हे बघा, अंग धो पण ना,
तेरे जैसे ही.
तेरे जैसा नाता नहीं नाही है क्या आज तो लग नहीं रहा.
तो
टाइगर तुम पकड, मोबाईल पकड.
तूने भी तो नहीं ना है.
स्वागत. सरोज बाजू तू, सरोज बाजू तिथून,
आई शंभर.
सरोज बाजू ना तू. ये ये टायगर अंग.
वापस ले, वापस ले, वापस ले. बेटा उसको
सरोज मागो मागो, तुम्ही मागो मागो तुम्ही. ये टायगर
पकड़ कर कैसे
जा पकड़.
उल्टा कर उसको उसमें.
नहीं, उल्टा नहीं करने का, पानी जाएगा ना मुंह में सीधा. चला,
पानी दे कितना गंदा किया इसका, आंग दे कितना गंदा था.
तेरी तरह नहाता नहीं दो दो दिन.
तेरी तरह देख, बोला फायदा बेद आया.
स्वराजला म्हणून त्याने अंग धुवायला.
गया.
बस चल. ए
उसके मुंह में डालेगा तो क्या है?
मंडळी, अंग नाही धुवत तो, त्याला आपण ठेवूया पिंजऱ्यात. हे बघा, थोड्या वेळ बाहेर ठेवू, राम दे का.
जल्दी सारखा.
तर गाईज आपण आता राणीला बाहेर काढणार आहे, राजाला नाही काढणार. तर एकच कबूतर आपण बाहेर काढणार राणीला. आणि यो बघा, या टायमात चणे खात नाही आपला टायगर, तरी पण देऊन बघूया. स्वराज बघू खातो का नाही.
अरे नहीं गंदा नहीं.
यांश उसको उठा, बघूया चणे आपण देऊन बघूया खातो का नाही. खा टायगर. तर बघूया, राणीला बाहेर काढूया.
काढू का?
राणी
चल.
निकाल बाहेर ये. राणी आलेली आहे आपली बाहेर. चला बघूया आता, पहिल्यांदा आपण तिला बाहेर घेऊन जाणार आहे आज. चल राणी बाहेर. राजाला काढू का नको समजत नाही. नको, एकच आपण राणीला घेऊन जाणार आहे. चला तर आलोय आपण बाहेर घेऊन. तर बघूया, इथं सोडूया आपण. काय रिएक्शन असेल आपल्याला तर माहीत नाही. पहिल्यांदाच आपण बाहेर काढलंय राणीला. चल, ही बघा. ये ये, उडतं उडतं थोडी थोडी.
थोडी थोडी.
बघूया, उडून बघूया. मंडळी, उडूया. आमरा ये. हा, उडी चालली स्वराजची माग. नका डसतान आणि बसले स्वराजच्या अंगावरती. उडता येत नाही असते.
Jatin वन्स मोर.
ये ये ये. काय नाही मंडळी, कायच बघतोय.
दगला दियो.
तर गाईज, कबूतर आपण नेऊया घरी, कारण की आपण दुपारच्या टायमात बाहेर काढलाय. दुपारच्या टायमात कधीच काढू नका कबूतर बाहेर, तर सकाळी नाही तर संध्याकाळी काढा. तर आपण राणीला घेऊन चाललोय घरी आता. चला राणी, चला जरा एकदा उडू जाता जाता. हा, ये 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 राणी.
गेला.
ये ये. गाय बसले घरावर, केले वांदे. आता बघूया आता येते का नाही. ये. पहिल्यांदा बाहेर काढले म्हणून विषय असं झालाय की येत नाही आपल्याकडे, कारण की समजत नाही नक्की तिला कुठे जाऊ ना कुठे नाही. तर बघूया काय होतं. आता गेले वरती घरावर, येते का नाही खाली ते पण काही समजत नाही. आणि ऊन इतकं आहे काय अजून त्यांनी काला परत. इधर रुक ये.
वाह.
हा.
और एक थोड़ा और जा. हाँ हाँ, बस हाथ डाल, हाथ डाल, पाइप पे बैठ जा.
अरे मैं गिर जाएगा. लाईक करा, शेअर करा.
परत गेला.
ये. हा.
आजा भी, उड़ा इधर मेरे पास.
वाट लागले, कसं उतरू?
मेरे पास उड़ा.
जाएगा ना तेरे पास? ये.
आया नीचे.
मैं कैसे उतरू अभी?
उतर कैसा तो कूद जा.
चला मंडळी.
ब्लॉक खत्म.
लय दमवला राणीनी, येतच नव्हता, पकडून आणले कसं तरी. तर आजची व्हिडिओ इथेच एंड करतो. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा.